तोफा जे आहे ते जोरात घुमू लागलेले आहेत आणि आता जळगाव शहरात भाजपचे विद्यमान आमदार सुरेश दामू भोळे हे देखील प्रचारामध्ये मग्न असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण आता स्वतः ते फिरतायत या ठिकाणी, त्यांच्याशी आपण आता बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. मामा, तुम्ही दररोज शहरामध्ये फिरतात, काय तुम्हाला नागरिकांचा कसा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय?
नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर जातोय आणि जनता आम्हाला 100% आशीर्वाद देईल असा विश्वास आम्हाला आहे. कारण गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आज महायुती असेल, भारतात भारतीय जनता पार्टी असेल, केंद्रामध्ये आम्ही काम करत असताना विकासाच्या मुद्द्यावरती अंत्योदय समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत एक जनतेतला सेवक म्हणून मला वाटतं काम करतो आणि बऱ्यापैकी मला वाटतं सर्व घटकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, जवान असतील, युवक असतील, युवती असतील, युवतींसाठी शिक्षण फ्री दिलेलं आहे, युवकांसाठी 10,000 रुपये दर महिन्याला शिक्षणाच्या माध्यमातून दिलेलं आहे. अशा प्रत्येक घटकाला मला वाटतं बचत गटासाठी लखपती दिदी असेल, असा कोणताही घटक सोडला नाही की त्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत त्या लोकांना योजनेचा लाभ देण्याचं काम केलं नसेल. आणि म्हणून जनतेला माहिती आहे की भारताचा विकास, आमच्या गावाचा विकास कोण करू शकतं तर महायुती सरकार करू शकतं. आणि मागच्या 2.5-3 वर्षात जे विकास कामं झालेले शहरामध्ये हे आपल्या जनतेसमोर दिसत आहे. आपण स्वतः इथे आलेले, काही ठिकाणी काँक्रीटचे रोड झालेले पण काही ठिकाणी राहिलेले आहेत. मी म्हणणार नाही सर्वच कामं झाली, 50% कामं पूर्ण झालेली आहेत, 25% कामाचे भूमिपूजन झालेले, कामं सुरू आहेत. राहिलेले 25% कामं आम्ही येणाऱ्या काळामध्ये नक्की जनतेच्या आशीर्वादाने पूर्ण करणार. नवीन MIDC आमची मंजूर झालेली आहे आणि त्याच्यासाठी नवीन उद्योग, नवीन युवकांसाठी रोजगार हे आमचं एक विकास ध्येय असेल. त्याच्यामुळे जनता आम्हाला आशीर्वाद देईल असा विश्वास आम्हाला आहे.
मामा, खरं तर महायुती धर्म पाळण्याचं आव्हान मोठं केलं जात होतं, परंतु महायुती धर्म काय तर आपल्या पक्षामध्ये असलेली लोकांनी देखील अपक्ष उमेदवारी केली आहे, त्यांनी खूप मोठं आव्हान आपल्यासमोर उभं केलं आहे का?
आम्ही सांगतो की लोकशाही आहे इथे, लोकशाहीमध्ये तो स्वतंत्र लढण्याचा त्याला अधिकार आहे, पण जो विचाराने जुळलेला असतो तो कधी जात नाही. आम्ही कालपर्यंत तो पार्टी ज्याला तिकीट देईल त्याचा आम्ही प्रचार करणार. मला वाटतं शेवट जो थांबतो त्याला न्याय पक्ष देत असतो, पण कदाचित त्यांना ते पटलं नसेल, त्या माध्यमातून त्यांनी बंडखोरी केलेली आहे, पण हा त्याचा त्याचा अधिकार आहे. पण जनता असं म्हटलं जातं की डोळ्या आणि कानाचा फरक असतो. कानाने ऐकलेलं खोटं असू शकतं, पण डोळ्यांनी पाहिलेलं कधीच खोटं राहू शकत नाही. जनतेने राजू मामाला जवळून पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळे जनता आम्हाला 100% आशीर्वाद देईल.
मामा, खरं तर विरोधक मोठ्या आक्रमकपणे आपल्यावरती ट्रोल करतायत, अनेक व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत की मामा केवळ सर्वसामान्यांच्या कुटुंबात जातात, फिरतात, पण मामांनी कामांचा विकास मात्र केला नाही, अशा पद्धतीने तुम्हाला ट्रोल केला जात आहे.
मी जनतेला विरोधकांना आम्ही एकच उत्तर दिलं, आम्ही आमचं उत्तर हे कृतीतून देतोय. मी आपल्या माध्यमातून आव्हान करू इच्छितो की ज्याला काही या गोष्टीची शंका असेल, नम्रपणे थोडं माफी मागून बोलतो मी की आपण माहितीचा अधिकार, आपल्या मराठीमध्ये म्हणे सो बकाने एक लिखा, आपण माहितीच्या अधिकारमध्ये महापालिकेमध्ये माहिती मागवावी. जळगाव महापालिकेचं कर्ज कोणाच्या काळात नील झालं, कोण मुख्यमंत्री होते त्यावेळेला, आमदार कोण होते, कोणी पाठपुरावा केला, महापौर कोण होते, याची माहिती घ्यावी. एवढंच नाही, जळगाव शहरामध्ये JDC बँकचं कर्ज होतं ते केव्हा नील झालं आणि जळगाव शहरामध्ये किती विकास निधी आलेला आहे. पेपर खोटं बोलणार नाही. आपण माहितीच्या अधिकारमध्ये त्यांनी माहिती अधिकार मागावा आणि समोर जनतेच्या समोर दूधचं दूध आणि पाणीचं पाणी जनतेसमोर होईल. विरोधकांना दुसरा मुद्दा नाही टीका करण्यासाठी आणि एकच नाही, कारण विकासाचा त्यांच्यापाशी विजन नाही आहे, ते काही सांगू शकत नाही आम्ही कोणता विकास केला, त्याच्यामुळे आरोप करणं हा एकच त्यांचा धंदा झालेला आहे. पण आम्ही नम्रपणे जनतेला सांगतो की तुम्हाला विश्वास असेल तर महापालिकेला माहिती अधिकारमध्ये मागवा आणि आपण जनतेसमोर जाऊन, मला वाटतं जनतेने आम्हाला अनुभवलेलं आहे, जनतेने आम्हाला जाऊन पाहिलेलं आहे आणि आम्ही कदाचित एक दोन काम कमी झालं असेल पण आम्ही उपद्रवी नाही आहे, कोणाला त्रास देण्याचं काम कधीच केलं नाही. मला वाटतं आम्ही प्रामाणिक जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत या जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न असेल.
शेवटचा प्रश्न, तुम्हाला जनतेचा कितपत साथ लाभेल, तुम्हाला काय वाटतं?
जनता 100% आम्हाला आशीर्वाद देईल. आम्ही काम केलेले म्हणून जनतेच्या घरी जाऊ शकतोय आणि जनता प्रतिसाद चांगले देते, ऑप्शन होत आहेत, इतके कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते आमच्याबरोबर फिरतायत, याचंच कारण हे आमच्या कामाची पावती आहे. मी परत सांगेल, काही कामं राहिली असतील आम्ही म्हणणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये ते कामं आम्ही 100% करण्याचा प्रयत्न करतोय आणि जनता आम्हाला आशीर्वाद देईल असा आम्हाला विश्वास आहे.
अगदी खरं, या ठिकाणी जनता आम्हाला निवडून देईल असा विश्वास आमदार राजूमामा भोळे यांनी व्यक्त केलेला आहे. पाटील, आवाज मराठी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.